दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या याद्या जाहीर होण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यातच नाशिकात उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या उमेदवारांची यादी जाहीर केली असून Nashik लोकसभेसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक असलेले माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांना डावलून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ठाकरे गटाची उमेदवारी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना जाहीर झाल्यानंतर नाशिकात नाराजीचे सूर दिसून येत आहे. लोकसभेसाठी विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा सुरू होती, मात्र राजाभाऊ वाजे यांचे नाव जाहीर झाल्यानंतर विजय करंजकर नाराज असल्याचं बोललं जात आहे. काय म्हणालेत विजय करंजकर, पाहूयात.
नाही नाही, प्रश्न असा आहे की मी दोन हजार चौदाला इच्छुक होतो, दोन हजार एकोणावीसला इच्छुक होतो. त्या दोन्ही वेळेला मी पक्षप्रमुखांच्या आदेशानंतर मी थांबलो होतो. परंतु आता ही जी चालू वेळची ही निवडणूक होती, एक वर्षभरापूर्वीच मला शिवसेना पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं की विजय, तुम्हाला ही निवडणूक लढायची आणि तुम्ही कामाला लागा. त्याच्यानंतर आताही मध्यंतरी दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी ज्या वेळेला हे शिवसेनेचं अधिवेशन होतं, अधिवेशनापूर्वी मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं का विजय तुम्ही फिरताय ना, मी सगळं साहेबांना सगळे रिपोर्टिंग केले होते की साहेब मी फिरतोय आणि सगळं तयार आहे माझ्या, मी करतोय. मग त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती या सगळ्या गोष्टी माणसाला अपेक्षित म्हणजे अवलंबाव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टींची तयारी माझी पूर्ण झाली. हे सगळं मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपले राऊत साहेब ज्या वेळेला इथं आले होते त्यांनाही ते सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. असं असताना हे अचानक काल परवा काहीतरी बदल घडतात आणि लगेच एखाद्या चालू कामामध्ये खेळ खेळा काढून घ्यायचं काम केलं जातं. हे कुठेतरी घातक आहे, पक्षासाठी घातक आहे आणि चुकीचं काम आहे. मी मग पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांशी पण ह्या विषयावरती बोललो, परंतु त्या लोकांचं सुद्धा मत असंच पडलं की हे अत्यंत घातक काम आहे आणि चांगलं पक्षासाठी चांगलं नाही आहे. त्याच्यामुळं आज मला बऱ्याच सकाळी हे उमेदवाऱ्या डिक्लेअर झाल्यानंतर अनपेक्षित अशी उमेदवारी डिक्लेअर ज्या वेळेला होती त्यावेळेला सगळे कार्यकर्ते, सगळे माझ्या आजूबाजूचे पदाधिकारी सगळे सगळे येऊन माझ्याकडे धडकतात आणि मला ते ज्या वेळेला विचारतात, आपणही म्हणतो अरे थांबा, काय झालं असेल ते बघू, मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोलेल, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी काय आहे तो निर्णय आपण घेऊया. परंतु ज्या वेळेला एखादा निष्ठेने काम माणूस करत असतो तर त्यावेळेला निष्ठेचे फळं काय असावेत हे शेवटी विचार करणं हे प्रत्येकाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मी येणाऱ्या दोन दिवसामध्ये शिवसेना पक्षप्रमुखांची भेट घेईन, निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्याच्यानंतर मला जो काही निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय मी शंभर टक्के घेईन.
कट्टरतेला आणि निष्ठेला न्याय नाही असं म्हणत विजय करंजकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन पुढील निर्णय घेणार असल्याचं देखील करंजकर म्हणालेत. दरम्यान ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर करंजकर नाराज असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे.
Bureau report, Daksh news, Nashik.